शिरपूर शिंदखेडा एस टी बसला दबाशी जवळ ट्रकने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात, पंचवीस पेक्षा जास्त प्रवासी जखमी, एक मयत. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर शिंदखेडा एस टी बसला शिंदखेडा तालुक्यातील दबाशी गावाजवळ शिंदखेडाकडे वळण घेत असताना अचानक धुळ्याकडून येणाऱ्या ट्रकने बसच्या मधोमध जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजच्या सुमारास घडली आहे. या भीषण अपघातात पंचवीस पेक्षा जास्त प्रवासी गंभीर जखमी झाले असून पाटण येथील दहा वर्षीय पूजा गणेश माळी ही मुलगी मयत झाली आहे. मयत व एकवीस जखमी प्रवाशांना शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात शासकीय ॲम्ब्युलन्सने उपचारासाठी हलवण्यात आले, तर काहींना नरडाणा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची शिंदखेडा आगाराची एम एच चौदा बी टी एकवीस बारा क्रमांकाची बस बस चालक पी एस परदेशी हे सकाळी सव्वा आठ वाजच्या सुमारास शिरपूर आगारातून शिंदखेडा जाण्यासाठी प्रवासी घेऊन निघाले होते. दरम्यान गिधाडे येथील तापी नदीवरील पूल बंद असल्याने अवजड वाहतूक दबाशी मार्गे वळविण्यात आले आहे. त्यामुळे सदर बस दबाशी गावाजवळ वळण घेण्याच्या प्रयत्नात असताना धुळ्याकडून भरधाव वेगाने येणाऱ्या आर जे अकरा जी सी चौतीस सत्याऐंशी क्रमांकाच्या ट्रकने बसला मधोमध जोरदार धडक दिली. ट्रकने जोराची धडक दिल्याने बस मध्यभागी अक्षरशः पूर्णपणे तुटली. या भीषण अपघातात पंचवीस ते तीस प्रवासी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच ग्रामस्थ व पोलिसांनी धाव घेत मदत कार्य करून तात्काळ जखमींना अपघातग्रस्त बसच्या बाहेर काढले व शासकीय ॲम्ब्युलन्सने शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवले. शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांनी तात्काळ उपचार सुरू केले. त्यात पूजा माळी या लहान चिमुरडीला डॉक्टरांनी मयत घोषित केले. रुग्णालयात सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि नातेवाईकांनी धाव घेतली. तसेच शिरपूर शहर पोलीस व एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी धाव घेतली. घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून अपघातानंतर घटनास्थळी आक्रमक ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केले.